शिमला पिकामधील आणि भाजीपाला पिकातील, वेलवर्गीय पिकातील जी ही अपडेट असेल सर्वात प्रथम आपण देत असतो. त्यानुसार बघितलं तर पावसाळी वातावरणामध्ये कशा कंडिशनला पहिला स्प्रे घेतला पाहिजे, तर जेणेकरून प्रिव्हेंटिव्ह स्प्रे गेल्यावर भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट वाचलेले आज माझे व्हिडिओ बघून खूप शेतकऱ्यांचे प्लॉट वाचलेले मित्रांनो. तुमचा देखील जर पुढे भविष्यात प्लॉट राहिला तर फायदा होऊ शकतो. फुल फुलाची पाकळी तुमच्या मित्राचा होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला ही चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, अन्यथा बाकी दुसरी कोणती विषय नाही याच्यात. मित्रांनो सर्वात महत्त्वाचं येऊ विषयाकडे. आज मी जो काही विषय घेतोय, पाऊस उघडून गेलेला आहे, साधारण दोन दिवस झालेले आहे, आपलं एक दिवस झालेला आहे, काल पाऊस उघडला. कळवण भागामध्ये अजूनही पाऊस चालूच आहे मित्रांनो. जर बघितलं आपण तर ह्या कंडिशनमध्ये आपला नाशिक पट्ट्यामध्ये पाऊस उघडलेला आहे. या कंडिशनमध्ये प्लॉटला काय गेलं पाहिजे? आज मी आहे घरच्या प्लॉटवर. प्लॉटला झाले सत्तावीस दिवस, कुठेही खोटं बोलत नाही. इंस्टाग्रामवर टाइम टू टाइम अपडेट देतोय, तिथं तुम्ही प्लॉटचे प्रत्येक दिवस बघू शकतात. लागवडीपासून आज सत्तावीस दिवस झाले आणि आज प्लॉटची बांधणी संपूर्ण कंप्लीट झालेली आहे. तर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं, बांधणी कंप्लीट झाली, आता फुलकळी पण निघायला लागली सत्तावीस दिवसात. अतिशय सुंदर प्लॉट डेव्हलप होतोय. मग अशा कंडिशनला सर प्लॉटला करायचं काय, कशा पद्धतीने आपला प्लॉट डेव्हलप करायचा आहे? मित्रांनो सर्वात महत्त्वाचं, प्लॉटला ऍप्लिकेशन काय काय गेले जर ऐकलं तर तुम्ही चाट होशाल. दोन किलो बारा एकसष्ट गेलेलं आहे, दोन किलो एकोणीस एकोणीस गेलेलं आहे, त्यानंतर तेरा चाळीस तेरा मॅग्नेशियम सल्फेट गेलेलं आहे, त्यानंतर फिटसोल पाच किलो गेलेलं आहे, यारा कॉम्प्लेक्स आठ किलो गेलेलं आहे. बस याच्या व्यतिरिक्त सत्तावीस दिवसात प्लॉटला काहीच केलं नाही. यामध्ये आपण वापरला आपल्या किटमधले एच नाईन्टी एट पंख, ग्रीन शाईन सॅमॅग्रो एवढंच ऍप्लिकेशन गेलेले आहे. प्लॉटला वरून तीन स्प्रे गेलेले, तिन्ही स्प्रे मी व्हिडिओमध्ये रिकमेंडेड केले. पहिला स्प्रे गेला होता सुपर कॉन्फिडर नीम ऑइल, त्यानंतर दुसरा स्प्रे गेला होता आपला शक्ती पॉवर सॅमिनो हंड्रेड आणि एंट्राकॉल सिविक असा एक स्प्रे घेतलेला आहे. नॉर्मल सोलमन वगैरे टाकून घ्या तुम्ही. तर कीटकनाशकांच्या कंट्रोलसाठी आपण हा स्प्रे वापरलेला आहे. त्यानंतर मित्रांनो तिसरा स्प्रे जो आपण काही घेतलेला आहे, तिसरा स्प्रे आपण नागाळाईसाठी घेतलेला होता, नगाटा टाटा कंपनीचं. तर मित्रांनो सर नगाटा नव्हतं घेतला आपण, कॉपर आणि स्टेप्टोची फवारणी घेतलेली होती. आणि आता फवारणी कशाची करायची आहे जर बघितलं आपण तर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं, प्लॉटला थोडं नॉर्मली झाड चिरल्यासारखं दिसतंय बऱ्यापैकी. आता तिथं मला एक ठिकाणी दाखवतील तुम्हाला झाड कसं चिरतं, तर डोळ्याने दिसतंच. आता इथं तिथे नॉर्मली प्रकार हा प्रकार दाखवा त्यांना, हा जो काही प्रकार घडतोय आता समजा बघितलं आपण तिथं झाड चिरतंय. मग अशा कंडिशनला काय केलं पाहिजे मित्रांनो? सर्वात महत्त्वाचं ना ह्या कंडिशनला तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट वापरायचं आहे एकरी तीन किलो आणि बोरॉन वापरायचं आहे पाचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी. थोडं बोलताना स्पीड वाढवा असेल, कारण की माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मला लई पोटामुळे बोलता येत नाही मित्रांनो. तर जास्त म्हणजे कमी शब्दात कसं मला सांगता येईल, आता बडबड तर करतोय परंतु कमी वेळात तुम्हाला सांगायचं आहे मला. यानंतर कॅल्शियम बोरॉनचं ॲप्लिकेशन गेलं बरोबर आहे. त्यानंतर आता सर फुलकळीसाठी काय करणार आहे, आज तर महिन्याचा प्लॉट होता आमचा, मग आता फुलकळीसाठी काय करावं, थोडं कॅमेरावरचा बोट आला. तर फुलकळीच्या ॲप्लिकेशनसाठी काय करावं, तर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं जर बघितलं आपण तर फुलकळीच्या ॲप्लिकेशनसाठी आपलं जे काही किटमधले मॅजिक पॉवर आहे, किट प्रत्येकाने बऱ्यापैकी खूप शेतकऱ्यांनी ऑर्डर केलेले आहे आणि ज्या शेतकऱ्यांना करायचे त्यांनी खाली दिलेल्या ऑफिसच्या नंबरला संपर्क करून घ्या. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं, फुलकळी ॲप्लिकेशनसाठी फुलधारणेसाठी गर्भधारणेसाठी रामबाण उपाय मॅजिक पॉवर एक किलो, सॅमिनो हंड्रेड अर्धा ग्रॅम अर्धा किलो, त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे तेरा चाळीस तेरा तीन किलो एकरी वापरायचं आहे. मित्रांनो ॲप्लिकेशन दिल्यावर प्लॉटला अतिशय सुंदररित्या तुम्हाला मी व्हिडिओ दाखवेल अजून पंधरा दिवसांनी बघण्यासारखा राहील.
शंभर टक्के गॅरंटी विश्वास जो देतोय मी तुम्हाला, शंभर टक्के प्लॉटवर रिझल्ट पण दाखवतोय. खात्री, गॅरंटी, विश्वास कृषी तज्ञ शेती सल्लागार तुम्हाला देत आलेला आहे, देत राहील मित्रांनो. आणि याचं ओपन चॅलेंज मी करतो. तर मित्रांनो हे सगळं होत असताना आता आपण कंडिशन बघितली तर स्प्रे काय घ्यायचा या विषयावर येऊ आपण. मित्रांनो आता वातावरण खूप शांत झालेलं आहे. पुढील दोन तीन दिवस वातावरण जर शांत राहणार असेल किंवा पाऊस पडणार नंतर असेल तर एवढा दोन चार दिवसाचा गॅप असेल तर आता तुम्ही स्कोर आणि कवचची फवारणी काढा. स्कोर सिनर्जी केमिकलचा स्कोर वापरा मित्रांनो, कमी रेटमध्ये उपलब्ध आहे. साधारण मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर जे काही आपल्या नावाने स्कोर येतं त्याच्यापेक्षा शंभर टक्के तुम्हाला शंभर एक रुपयाचा फरक पडतो मित्रांनो. हे करत असताना जर बघितलं आपण तर स्कोर वापरायचे तुम्हाला शंभर मिली आणि कवच वापरायचे अडीचशे ग्राम. मित्रांनो ही फवारणी घेत असाल तर तुम्हाला जबरदस्त पद्धतीने तुमच्या प्लॉटला गेरव्यासाठी, करप्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये खूप सुंदर रिझल्ट मिळेल. पुढे किती बी पाऊस झाला तर प्रॉब्लेम येणार नाही. आणि याच्या पुढची फवारणी जी घ्यायची राहील मित्रांनो, जर तुमच्या प्लॉटला बांधणी झाली, बांधणी झाल्यानंतर ज्यावेळेस तुमचा प्लॉट जखमी होता, आता बघू शकता तुम्ही गळं पडले, काही ठिकाणी जखमा होत आहे, मग या जखमांमध्ये काय होतं, फंगल इन्फेक्शन होतं. म्हणजे जे काय आपण म्हणतो त्याला ज्या काही समजा आपली जखम आहे, हाताला लागला आपल्याला, लागल्यानंतर डॉक्टर पहिल्यांदा आपल्याला तिथं जखम धुवून काढतो आणि त्याच्यानंतर मलमपट्टी करतो. हेच करत असताना आपल्याला याची मलमपट्टी करायची मित्रांनो. याला झाली जखम आणि मलमपट्टी करत असताना कुप्रोफिक्स बा आपल्या याच्या कंपनीचं यू पी एल कंपनीचं कुप्रोफिक्स अडीचशे ग्रामनी फवारणी घ्यायची, कुठलीही फुलगळ होणार नाही, कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर जर तुम्ही फुलगळसाठी कुप्रोफिक्स नाही मिळालं तर कोणती फवारणी घ्याल, तर सॉल कंपनीचा दिवाना म्हणून येतं, ते पण अडीचशे ग्राम तुम्ही वापरू शकता, सेम कंटेंट आहे. त्यानंतर हे जर प्रोडक्ट तुम्हाला कुठे मिळाले नाही तर याला ऑप्शन काय, कॉपर वापरू शकता दोनशे ग्राम आणि त्याच्यामध्ये स्टेप्टो वापरायचं आहे तुम्हाला तीस ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची आहे. जबरदस्त रिझल्ट मिळेल, मी द्यायचं काम करतोच आहे आणि तुम्ही देखील तेवढं मारायचं काम करा जेणेकरून तुमच्या प्लॉटमध्ये मला हे बदल बघायला भेटतील. यावर्षी तुम्ही सांगितलेल्या शेड्यूलनुसार करा, पुढच्या वर्षी शंभर टक्के प्लॉट रजिस्टर करशाल. मागच्या वर्षाचा परिणाम म्हणजे जे काही व्हिडिओ टाकली मी त्याचा परिणाम यावर्षी मला जाणवतोच आहे आणि या वर्षाचा शंभर टक्के जाणवल मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं, मी सर्वांची माफी मागतो, प्रत्येकासोबत माझा संपर्क होत नाही, त्यासाठी मी माझा भरपूर स्टाफ अवेलेबल केलेला आहे, त्या स्टाफसोबत तुम्ही संपर्क करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी प्लॉट रजिस्टर करा जेणेकरून प्रत्येकाचा फायदा होईल मित्रांनो. तर मित्रांनो मी आता इथंच थांबतोय. अधिक काही माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करा आणि परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा. धन्यवाद.